नमस्कार. मातोश्री वृद्धाश्रमातले हे दुसरे वृद्ध आपल्यासमोर बसलेले आहेत. पंढरपूर शहर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आज मातोश्री वृद्धाश्रमामध्ये दाखल झालेले वृद्ध आहेत, त्यांच्या तोंडून त्यांची व्यथा आपण ऐकणार आहोत. मला तुमचं संपूर्ण नाव सांगा.
राजू पुष्पकर भुसारी.
राजू पुष्पकर भुसारी.
हो.
गाव कोणतं?
गाव पुण्यातच आहे.
गाव पुणे.
हो.
आई वडील कोण?
आई आई वडील नाही, आई वडील वारले आमचे.
बर, तुमचं लग्न वगैरे झालं का?
लग्न झालं, दोन पोरं आहेत, एक पोरगा एक पोरगी.
मग ते सांभाळत नाहीत का तुम्ही?
नाही, ते आमची जरा क्रॉसिंग झाली बायकोचं माझ्या.
बर, किती वर्षापूर्वी?
आता कमीत कमी पंधरा वीस वर्ष झाली.
म्हणजे वीस वर्षापासून तुम्ही घर सोडून बाहेर आहे आता.
हो.
म्हणजे मुलांनी कधी विचार केला का तुमचा आजपर्यंत?
नाही, काय नाही, काय नाही.
आतापर्यंत विचार केला नाही.
नाही, नाही.
मग तुम्हाला सांभाळायचं वगैरे काय असलं प्रकार नाही.
काय नाही, काय नाही, काय नाही.
मग तुम्ही कोणत्या वृद्धाश्रमात अगोदर होता?
वृद्धाश्रमात नव्हतो मी. मी असंच कामावर होतो.
मग कुठं होता?
असं कुठं शेतीत काम कर, कुठं काय कर, कोणा गवंड्याच्या हाताखाली काम कर.
बर बर
मग आता शेवटी शेवटी काय हे झालं ना, मग आम्ही गेलो अक्कलकोटला. माझा एक मित्र होता, ते गेले पुण्याला. मग त्याने म्हटलं आपण इथं काय आपल्याला हे होणार नाही. आम्ही अक्कलकोटला एक महिना राहिलो.
बर.
अक्कलकोटवरून मग आम्ही इथं पंढरपूरला आलो.
पंढरपूरला आला.
हो, पंढरपूरला येऊन एक दोन महिने राहिलो. मग प बेघरमध्ये गेलो.
बर.
बेघरमध्ये तिथं सगळे विचारलं की तुमचं कोण आहे, काय आहे.
हं. बर.
मग त्याच्यानंतर ते मग हे आणा म्हटले आपलं आधार कार्ड.
आधार कार्ड.
तर माझ्याकडे आधार कार्ड न काय नव्हतं.
बर.
मग ते म्हटलं आम्ही काय करू शकत नाही. मग परत मी आपल्या ह्याच्या वाळवंटात राहिलो.
पंढरपूरच्या वाळवंटात राहिला.
हां, हो.
बर
मग तिथून हे असंच कामाला होतं ह्याच्यात दुकानात.
बर बर. हां.
मग तिकडच्या मालकाने मला आश्रमात नेलं बेघर.
बर.
मग तिकडे सगळे त्यांनी डिटेल दिले, त्यांचं स्वतःचं नाव बिव सगळं दिलं. आणि तिथून मग थोडा दिवस तिथं राहिलो, सर आले तिकडे आणि त्यांनी बघितली माझी परिस्थिती. आता तरी जरा बरे आहे.
मग आता जी तुमची मुलं आहेत ती पुण्यामध्ये काय कामधंदा करतात?
हो. तसं मला का नाही सांगता येणार सर, काय तुम्हाला तिकडचं नाही सांगता येणार.
मग त्यांची कल्पनाच तुम्हाला नाही.
नाही.
म्हणजे तुमची ज्या वेळेला परिस्थिती चांगली होती का?
हो, हो.
चांगली होती. मग तुम्हाला घरातून हाकलून दिलं का तुम्ही वैतागानं आला?
नाही, मी वैतागलो.
म्हणजे त्यांना म्हणजे कुणाला वैतागला घरामध्ये?
हो, आज माझ्या मिसेस.
मिसेसला. आणि मुलांना काय मिसेसनं त्रास दिला तुम्हाला का काय?
मुलाचा काय प्रॉब्लेम नव्हता. आता काय चालायचं असं तसं थोडंफार व्हायचं ते, त्याच्यामुळं घर सोडलं.
बर बर बर. म्हणजे बायको आणि घरातल्या मुलांच्या वैतागानं थोडक्यात घर सोडलेला हा माणूस भटकतोय. मला एकच सांगायचं आहे, आजकालच्या पिढीमध्ये आणि पूर्वीची पिढी, पूर्वीची माणसं ही मायाळू होती आणि दयाळू होती.
मुलं आईवडिलांना सांभाळायची, जसं बऱ्याच भाषणातून ऐकतो आपण, श्रीमंताचे आई वडील हे वृद्धाश्रमात असतात आणि शेतकऱ्यांचे आई वडील हे शेतकरी भूमिपुत्र आपल्या आईवडिलांना चांगले सांभाळतात. ही परिस्थिती आज यांच्यावरून आपल्याला दिसून येते की आज तब्बल पंधरा वीस वर्षे झालं त्या माणसानं घर सोडले आणि एकही माणूस यांना शोधण्यासाठी आज पुण्यापासून कुठेही आजपर्यंत आलेला नाही. आज भविष्यातला तुम्हाला दिसून येतोय. आजकालची पोरं नाहीत सांभाळत, आजकाल हे प्रेम अगदी वाया गेलेलं दिसून येतंय. दारू व्यसनाच्या आहारी गेलेली मुलं आपल्या आईवडिलांना विसरतात, जन्मदात्यांना विसरतात. ही पिढी कोणत्याही कामाची नाही आज इथं दिसून येते. आणि आज आपण पाहतोय की मातोश्री वृद्धाश्रमाच्या माध्यमातून ज्यांना कोणी नाही, ज्यांना सांभाळायला जात नाही, ज्यांना आधार नाही, आणि या सुद्धा वृद्धाश्रमाला खऱ्या अर्थानं शासनाचा सुद्धा आधार नाही, काडी मात्र रुपया सुद्धा शासनाचा मिळत नसताना हा राहुल जाधव घरोघरी फिरून बाहेर वर्गणीच्या माध्यमातून हे आश्रम चालवतोय आणि आज या ठिकाणी सांगोलमध्ये पंधरा वृद्धांना सांभाळण्याचं काम करतोय. ही मोठी भाग्याची गोष्ट आहे. याकडं शासन का दुर्लक्ष करतंय, लोक का दुर्लक्ष करतात? एखाद्या मंदिरात दान करण्यापेक्षा हे मंदिर फार मोठं आहे आणि एखाद्या मुखामध्ये घास घालणं ही सुद्धा महत्वाची बाजू आहे. आज एवढा आधार नसताना वृद्धाश्रम चालतंय, यासाठी तुमची आमची साथ अशा लोकांसाठी हवे. जरूर आपण मदत एकमेकांना करू, एकमेकांचा हात हातात घेऊ आणि आपल्या लोकांना पुढे घेऊन जाऊ, हीच सदिच्छा.